शेतकरी मित्रांनो, शेतीसोबत जोडधंदा म्हणून पशुपालन करणं ही काळाची गरज बनली आहे आणि पशुपालन म्हटलं की जनावरांना चांगल्या निवाऱ्याची सोय असणं गरजेचं आहे, कारण जनावरांसाठी चांगला गोठा असेल तर त्याचं आरोग्य चांगलं राहतं, दूध उत्पादन वाढतं आणि आपला नफाही वाढतो. पण नवीन गोठा बांधणं किंवा जुना गोठा दुरुस्त करणे हे काही सोपं काम नाही, त्यासाठी खूप खर्च येतो मित्रांनो. पण काळजी करू नका, महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाची योजना आणली आहे, ज्याचं नाव आहे गाय गोठा अनुदान योजना. या योजनेअंतर्गत सरकार तुम्हाला गाय गोठा बांधण्यासाठी अनुदान देतं आणि त्यामुळे कमी खर्चात तुम्ही तुमच्या जनावरांसाठी एक उत्तम आणि सुरक्षित गोठा बांधू शकता. मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये तीन लाख रुपयेपर्यंतचं अनुदान हे मिळू शकतं मित्रांनो. त्यासाठी राज्य सरकारने या योजनेसाठी काय क्रायटेरिया म्हणजे पात्रता ठेवली याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर अर्ज कसा करायचा आहे याचीही माहिती देणार आहे मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ न स्किप स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, गाय गोठा योजनेअंतर्गत तुम्हाला मिळालेले किंवा तुमच्या जवळील गाई म्हशी यांना ठेवण्यासाठी राज्य सरकार अंतर्गत गाय गोठा योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत पात्र अर्जदारांना गोठा निर्मितीसाठी शंभर टक्के अनुदानाची रक्कम दिली जाणार आहे. या योजनेचे अर्ज भरणं सुरू झालेलं आहे मित्र. पात्र लाभार्थ्यांना किंवा अर्जदारांना गोठा निर्मितीसाठी शंभर टक्के अनुदानाची रक्कम ही दिली जाते. या योजनेअंतर्गत अर्ज भरणं सुरू झालेलं असून लवकरात लवकर अर्ज करून या योजनेचा लाभार्थी बना मित्रांनो. कारण गाई किंवा म्हशी यांचे चांगले संगोपन केले तरच ते चांगले दूध देतील आणि तुमच्या उत्पादनात वाढ होईल. प्राण्यांना विशेष पावसाळ्यामध्ये वेगळ्या वेगळ्या बिमाऱ्या येत असतात, त्यात जर त्यांना चांगला गोठा नसेल तर त्यांच्या आरोग्याचा मोठा प्रश्नसुद्धा तयार होण्यास सुरुवात होते. सरकार शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी आणि पैशाची आवक वाढवण्यासाठी ही योजना राज्यभर राबवत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील जास्तीत जास्त शेतकरी हे शेतीवर अवलंबून असतात. कधी कधी अति पावसाळ्यामुळे किंवा पाऊसच वेळेवर न आल्यामुळे शेतीतील पिकाचे नुकसान होते. शेतकरी हा हवालदिल होऊन जातो. म्हणून राज्य सरकारने शेती व्यतिरिक्त उत्पन्नाचे साधन तयार करून देण्यासाठी गाय गोठा योजना आणली आहे, जी फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील रहिवासी शेतकऱ्यांसाठी असणार आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ हा तुमच्याकडे असणाऱ्या गायी आणि म्हशींच्या संख्येनुसार दिला जाणार आहे. ही योजना अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि ते वाढवण्यासाठीही साजरी चांगली होते. या योजनेचे लाभ घेऊन राज्यातील युवा पिढी सुद्धा दुग्ध व्यवसायाकडे वळून स्वतःचे करिअरसाठी चांगला पर्याय शोधत आहे. मित्रांनो, गाय गोठा बांधत असताना मनरेगा रोजगार हमी योजना मार्फत काम करून दिले जाणार आहे. गाय गोठा योजनेचा लाभ हा तीन टप्प्यामध्ये तुमच्या खात्यात जमा केला जाणार आहे. आता गाय गोठा योजनेअंतर्गत तुम्हाला अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे, तर किमान दोन आणि कमाल सहा गाई म्हशी असतील तर तुम्हाला सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर सहा किंवा त्यापेक्षा अठरापर्यंत गाई म्हशी असतील तर त्यासाठी एक लाख चोपन्न हजारपर्यंत अनुदान दिलं जाणार आहे आणि तीन म्हणजे अठरापेक्षा जास्त गाई म्हशी असतील तर दोन लाख एकतीस हजार रुपयाचं अनुदान या योजनेअंतर्गत तुम्हाला गाय गोठा बांधण्यासाठी मिळणार आहे. मित्रांनो, आता हा गाय गोठा योजनेचा संपूर्ण आराखडा कशा पद्धतीने असणार आहे किंवा गाय गोठा कसा बांधायचा याचा आराखडा कसा असणार आहे, तर जर समजा तुमच्याकडे दोन ते सहा दरम्यान पाळीव जनावरे असतील तर तुम्हाला सव्वीस पॉईंट पंच्याण्णव चौरस मीटर क्षेत्रफळाचा, त्यानंतर सात पॉईंट सत्तर मीटर लांब आणि तीन पॉईंट पन्नास मीटर रुंदी असलेला, त्यामध्ये गव्हाण ही सात पॉईंट सात मीटर, त्यानंतर दोन पॉईंट दोन मीटर किंवा झिरो पॉईंट पासष्ट मीटर आकार असलेली असावी. तसेच जनावरांचे मू मूत्र संचार टाकी ही अडीचशे लिटर क्षमता असलेली बांधावी लागेल मित्रांनो. त्यानंतर गुराच्या पा पिण्याच्या पाण्याची सुद्धा चांगली सोय व्हावी याकरिता किमान दोनशे मीटर क्षमतेची पाण्याची टाकी सुद्धा असणं बंधनकारक आहे मित्रांनो. आता या योजनेसाठी कोण पात्र असू शकतं, तर भटक्या विमुक्त जमातील शेतकरी बांधवांना सुद्धा या योजनेमधून लाभ मिळू शकतो. त्यानंतर इतर दारिद्र्य रेषेखालील कुटुंब या योजनेसाठी अर्ज करू शकतो. महिला प्रधान असलेले कुटुंब अर्ज करू शकतात. शारीरिक बाबतीत अपंग असलेले कुटुंब किंवा शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. त्यानंतर ज्यांनी भूसुधार योजनेचा लाभ घेतलेला ते सुद्धा या योजनेचा योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर वन अधिकाऱ्यांकडून मान्यता प्राप्त असलेले अनुसूचित जमातीचे किंवा इतर परंपरागत वन्य निवासी असलेले नागरिकसुद्धा अधिनियम दोन हजार सहा अन्वये पात्र व्यक्तीसुद्धा या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. तर एवढे लोक या योजनेसाठी पात्र असतील मित्रांनो. त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला किमान दोन जनावरे असणं बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर पशुधन अधिकाऱ्याने पशुपालन करत असल्याचा दाखला दिलेला असावा. रोजगार हमीचे प्रमाणपत्र असायला गरजेचं आहे. त्यानंतर गोठा निर्मितीसाठी जागेचा सात बारा उतारा आणि अट जोडावा लागेल. तुमचा सरपंच किंवा पोलीस पाटलाचा रहिवासी दाखला तुम्ही लावू शकता मित्रांनो. त्यानंतर कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकमध्ये अर्जदाराचे खाते असणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतीकडून तुम्हाला शिफारस पात्र देण्यात यावे. त्यानंतर अर्जदाराला पशुपालनाचा सर्व ज्ञान असणं बंधनकारक आहे. अर्जदार शेतकरी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता तुम्हाला माहिती आहे की राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कुठलीही योजना आणतात त्याच्या मागे काही उद्देश असतो. तसाच या योजनेचा महत्त्वपूर्ण उद्देश म्हणजे पशुसाठी एक उत्तम गोठा तयार करण्यासाठी अनुदान देऊन आर्थिक मदत करणे, शेतकऱ्यांचा आर्थिक विकास होण्यासाठी गाई किंवा म्हशींचे दूध, गोबर आणि मूत्र विकून मदत होईल. त्यानंतर राज्यातील तरुण शेतकरी पशुपालन व्यवसायाकडे वळण्यास प्रोत्साहित होतील. तसेच इतर बेरोजगार नागरिकसुद्धा याकडे आकर्षित होऊन रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून घेतील मित्रांनो. त्यानंतर गोठ्यामुळे जनावरांचा हवा, ऊन, पाऊस आणि थंडी पासून संरक्षण करण्यास मदत होईल, ज्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहील आणि भरघोस दूध तुम्हाला मिळेल मित्रांनो. आता या योजनेसाठी जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे लागतील, ज्यात तुम्हाला पशुपालक शेतकऱ्याचे आधार कार्ड, शेतकऱ्याचा रहिवासी पुरावा, जातीचा दाखला, त्यानंतर जनावर असल्याचे टेंटिंग प्रमाणपत्र, कुटुंबाचे मनरेगाचं म्हणजे जॉब कार्ड, त्यानंतर स्वतःचा जमिनीचा सातबारा अट आणि नमुना नऊचा उतारा, त्यानंतर बँकेचे खातेबुक, ग्रामपंचायतीकडून मिळालेले शिफारसपत्र आणि गोठ्यासाठी निवडलेले जागेचा आराखडा, सोबत ग्रामसेवकाचा फोटो, नरेगा तांत्रिक सहाय्यक, पशुधन विभाग पर्यवेक्षक किंवा लाभार्थी सोबत सहीचा स्थळ पाहणीचा अहवाल सुद्धा तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर अर्ज करण्यासाठी दोन पद्धती, एक ऑनलाईन पद्धतीनेही तुम्ही करू शकतात पण ऑफलाईन पद्धतीने करू शकतात.
पण मी तुम्हाला सजेशन करेल की तुम्ही ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करा. ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे तर ते अजून तेवढी जी ती प्रोसेस आहे तर ती प्रोसेस ही ॲक्टिव्ह नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्ही ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करा. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, तर तुमच्या तहसीलच्या मोठ्या जे झेरॉक्स सेंटर असेल तर तिथून तो फॉर्म घ्या गायगोठाचा, तर तो फॉर्म भरून घ्या व्यवस्थित मित्रांनो. त्याला सर्व जे आपले डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या जोडा. त्यानंतर तुमच्या ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक वगैरे यांचा सही शिक्का घ्या मित्रांनो. त्यानंतर तो तुमच्या पंचायत समितीमध्ये जमा करा मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला एक टोकन देतील, ते टोकन सांभाळून ठेवा आणि काही दिवसात ते टोकन घेऊन तुम्ही तुमचा अर्जाची स्थिती जाणू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही गाय गोठा अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. काहीही अडचण असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करून द्या आणि अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.